एक काळ असा होता, बंदिवान स्त्री होती. एक काळ असा होता, बंदिवान स्त्री होती. उंबरठ्याच्या चौकटीत स्वप्ने तिची अधुरी होती. रूढींची लक्ष्मणरेषा समाजाने आखली होती. रूढींची लक्ष्मणरेषा समाजाने आखली होती. नाही कसले स्वातंत्र्य, अस्तित्वपुरते हरली होती. बंधपाश तोडण्याला तेव्हा मशाल पेटली. बंधपाश तोडण्याला तेव्हा मशाल पेटली. जाणीव साऱ्या वेदनांची क्रांतिज्योतीला जाहली. एकच उराशी ध्येय होते, आस त्याचीच लागली. एकच उराशी ध्येय होते, आस त्याचीच लागली. स्त्रियांचा उद्धार करण्या पावले अखंड चालली. मार्ग पण सोपा नव्हता, खाच खळग्यांची वाट होती. मार्ग पण सोपा नव्हता, खाच खळग्यांची वाट होती. डाव सारा मोडण्याला कर्मठांची टोळी होती. शेणगोळ्यांचे वार झेलले आणि किती प्रहार सोसले. शेणगोळ्यांचे वार झेलले आणि किती प्रहार सोसले. वादळे तुफान रोखुनी मुलींना माईंनी साक्षर केले. शिकली स्त्री स्वतंत्र झाली. शिकली स्त्री स्वतंत्र झाली. नवचैतन्याची पहाट पाहिली. उंबऱ्याबाहेर पडले पाऊल, गगनभरारी तिने घेतली. क्षेत्र असे ना कोठे उरले, जिथे पाऊल तिचे न पडले. क्षेत्र असे ना कोठे उरले, जिथे पाऊल तिचे न पडले. नीत वंदुया क्रांतिज्योतीला, जिच्यामुळे हे सारे घडले. नीत वंदुया क्रांतिज्योतीला, जिच्यामुळे हे सारे घडले. जिच्यामुळे हे सारे घडले.